स्वाभिमानी आघाडीचे उमेदवार विशाल पाटील हे ठासून निवडून येणार, माजी नगराध्यक्ष इक्बाल गवंडी यांनी विश्वास व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीचं मतदान आज सकाळपासून सुरू असून मतदारांचा कौल हे विशाल पाटील यांच्या बाजूने असल्यानं विशाल पाटील हे घासून नाही तर ठासून येणार असून मोठ्या मताधिक्याने विजय निश्चित असल्याचा दावा जत नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक इक्बाल उर्फ पट्टू गवंडी यांनी केला आहे. यावेळी दिलीप सोलापुरे सावकार, माजी उपनगराध्यक्ष श्रीकांत शिंदे, नगरसेवक स्वप्नील शिंदे, माजी सरपंच सलीम गवंडी उपस्थित होते.
मतदारसंघातून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांच्या वातावरण एकदम उत्तम असून या उन्हात सुद्धा लोक स्वयंस्फूर्तीने बाहेर पडून मतदानामध्ये भाग घेतलेला आहे. तरी कसल्याही परिस्थितीत विशालदादा पाटील घासून फुसून नाही तर ठासून येणार, हा माझा आत्मविश्वास आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.